नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मार्च 2020 ते ऑगस्ट 2020च्या दरम्यान आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, राहणार बेलगाव, राज्य कर्नाटक याने शेअर मार्केटमधील त्याचे ॲक्युमिनो गुडविल या शेअर मार्केट कंपनीचे प्रमाणपत्र दाखवून ते त्यामधील ब्रोकर असल्याचं सांगून गॅरंटेड रिटर्न या तत्वावर 4% दराने दरमहा परतावा देण्याचे आमिष दाखवून फिर्यादी माजी सैनिक संजय बिन्नर आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून एकूण 1,38,50,000 रुपये एवढी रकमेची फसवणूक केली म्हणून देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर करते आहे. या गुन्ह्यातील फिर्यादी आणि साक्षीदार हे माजी सैनिक असून त्यांची फसवणूक झाल्याबाबतच्या गुन्ह्याचा संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आढावा घेऊन गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करून पुढील तपास करण्याबाबत प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे सीताराम कोल्हे यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील सराईत पांढरपेशीय गुन्हेगार यास अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगारांचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपी हा राज्य कर्नाटक, बिहार, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या राज्यात आपले अस्तित्व लपवून फिरस्त असल्याबाबत माहिती काढून सध्या तो राज्य गोवा या ठिकाणी असून तो नेपाळ देशात पळून जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्यामुळे पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने दिनांक 31 मार्च 2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे पणजी, राज्य गोवा या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, वय वर्ष 42, राहणार बेळगाव, राज्य कर्नाटक यास इडन रॉक बिल्डिंग, शांतीनेस चर्चजवळ, पणजी, गोवा या परिसरात सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून निरनिराळ्या कंपनीचे एकूण 7 मोबाईल फोन असे एकूण अंदाजे 1,90,000 रुपये आणि पासपोर्ट असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याला पुढील तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहराचे संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Saokar, Nitin Gautam, Ganesh Nagare, Nivrutti Mali, Pravin Chavan, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.